सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1350 रुपयात उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च आत्ताच बुक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे छत्रपती संभाजीनगर. आवक 2917 क्विंटलची. कमीत कमी दर 5500 रुपये, जास्तीत जास्त दर 2300 रुपये, तर सर्वसाधारण दर 1425 रुपये. पुढची बाजार समिती आहे सातारा. आवक 188 क्विंटलची. कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 3000 रुपये, तर सर्वसाधारण दर 2000 रुपये. पुढची बाजार समिती आहे कराड. आवक 210 क्विंटलची. कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 2500 रुपये, तर सर्वसाधारण दर 2500 रुपये. पुढची बाजार समिती आहे कोपरगाव. आवक 4896 क्विंटलची. कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 2650 रुपये, तर सर्वसाधारण दर 2240 रुपये. पुढची बाजार समिती आहे पारनेर. आवक 14,750 क्विंटलची. कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 3300 रुपये, तर सर्वसाधारण दर 2300 रुपये. पुढची बाजार समिती आहे राहता. आवक 1794 क्विंटलची. कमीत कमी दर 400 रुपये, जास्तीत जास्त दर 3200 रुपये, तर सर्वसाधारण दर 2100 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केल्या जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.